maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महावितरणाच्या यमरूपी डीपीपासून बचावार्थ तळवडेत सत्यनारायण महापूजा आणि महामृत्युंजय अनुष्ठान. पिंपरी चिंचवड शहरात भोसरी महावितरण विभाग टीकेचं धनी होताना दिसतंय. चक्क डीपीवर दिलेल्या वाढीव लोडमुळे नागरिकांचा जीवच टांगणीला लागला आहे. विशेष म्हणजे या धोकादायक डीपीपासून शाळाही काही अंतरावर आहे, तरी सुद्धा या डीपीवर अर्थकारणासाठी अनावश्यक लोड देण्याचा गैरप्रकार चव्हाट्यावर आला आहे. भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, तसेच या यमरूपी डीपीपासून नागरिकांच्या जीवाचं संरक्षण व्हावं याकरिता तळवडेतील ओव्हरलोड अशोक पवार डीपी क्रमांक सेहेचाळीस शहात्तर एकशे सहा दोनशे के व्ही ए येथे महामृत्युंजय अनुष्ठान पूजेकरिता परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थितीमध्ये सकाळी दहा वाजण्यात करण्यात आली. रामभाऊ उबाळे, माननीय शहर प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना, भालचंद्र सावंत, सचिन सनप, अरुण थोपटे, जमीर मुल्ला, राहुल पवार, वसंत पतंगे, अप्पा नरळे, सर्जेराव कचरे, लक्ष्मण गुरसाळी, सुभाष टिकाटे, दगडू सातपुते, अशोक पवार, रमेश पाटोळे, प्रवीण राजपूत, अनंत पाठक, उत्तम नेवासे, नारायण मुकदम, अरुण सूर्यवंशी, प्रवीण पाटील, नंदाराम नांगरे, प्रदीप बेळगावकर, सुजाता काटे, हितेश नेमाडे, अमित शिंदे, सुनील संगीत, अंकुश बंडगर, गणेश भिंगारे, संदीप चव्हाण, गणेश इंगवले, राजेंद्र सिंह राठोड, गणेश गाडे, विजय अर्जुन, रमेश परीख, दीपक कदम, मनोज हरपळे, नितीन बोंडे, संतोष सौंदरकर, जावेद मुजावर, नटराज बोबडे, सूरज बराटे, मनोज सचदेव, दिलीप कदम, महेश माने, प्रदीप पाटील, अरुण डाके, उमेश परदेशी, श्री बिराजदार आदी जण उपस्थित होते.
त्यांना ते शोधून काढा, त्यांना बेदखल करून टाका तुम्ही.
ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी चालू आहे आणि त्याचबरोबर हे जे तुम्ही लक्षात आणून दिलेलं आहे की हा जो रोहित्रावरती जो लोड आहे हा सुद्धा नियमित करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला असं इथं अपघात होईल अशी कुठली परिस्थिती होऊ द्यायची नाही.
नाही, किती दिवसात करणार आहे?
हे आठ दिवसामध्ये होऊन जाईल याचं काम.
कारण तुम्ही आश्वासन देत नाही, काम ऍक्शन मोड मध्ये काम करता म्हणून असे लोकांची तुमची प्रतिमा आहे.
हे आठ दिवसात हे आठ दिवसात काम होऊन जाईल.
होऊन जाईल ना?
हो हो.
असे बरेचसे ट्रान्सफॉर्मर आहेत जे फुल लोड चाललेले आहेत, त्याच्यावर कशी कशी कारवाई करणार सर?
त्याच्यावर कार्यवाही म्हणजे त्या जे जे ओव्हरलोड ट्रान्सफॉर्मर आहेत ना त्याचा सगळा डेटा आपण घेतलेला आहे. आपली आर डी एस एस नावाची जी स्कीम आहे त्या स्कीममध्ये आपण ते सगळे ट्रान्सफॉर्मर जास्त क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर लावण्यासाठी आपण सगळे प्रस्तावित केलेले, त्यातही होऊन जाईल.
हो.
साहेब, रमाकांत गर्जेने आपलं पाच लाखाचं, मी आजही परत परत एकदा विचारतोय हे प्रश्न, रमाकांत गर्जेवर एफ आय आर कधी करणार?
तरी.
त्याने कंपनी.
अधिकरण उपविभागातील तळवडे शाखा कार्यालयाच्या अंतर्गत या तिन्ही अधिकाऱ्यांनी म्हणजे अतिरिक्त कार्यकारी अभियंता आणि दोन सहाय्यक अभियंता यांनी हा दोनशे केव्हीएचा ट्रान्सफॉर्मर याच्यावर पाचशे चोपन्न केव्हीए लोड असताना देखील एका इमारतीसाठी याचा लोड फक्त बासष्ट के व्ही ए असा दाखवून त्याच्यावर शंभर के व्ही एचा अजून वीजभार टाकलेला आहे आणि याच्यामध्ये लाखो रुपयाचा मलिदा चाटलेला आहे. त्याचबरोबर या तळवडे शाखा कार्यालयाचे सहाय्यक अभियंता रमाकांत गर्जे यांनी महावितरणचा अजून एका इमारतीमध्ये पाच लाखाचा महसूल बुडवलेला आहे आणि तो भ्रष्टाचार आमचे शिवसेना रुपीनगरचे विभाग प्रमुख नितीन बोंडे आणि पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे आमचे सचिव यांनी तो भ्रष्टाचार उघडकीस आणला. त्यानंतर देखील या प्रशासनाने पंधरा दिवस त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. एका अभियंत्याला त्याच्यामध्ये फक्त रमाकांत गर्जे यांना निलंबित केला असता हे सर्व महावितरण मधले आज अधिकारी एकत्र येऊन त्यांनी एक दिवस महावितरणच्या कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या मांडला. म्हणजे कंपनीचं पाच लाखाचं एका अभियंत्याने नुकसान केलेलं आहे, त्याची शहानिशा होऊन त्याच्यावर कारवाई झाल्यानंतर देखील या भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध हे सर्व अधिकारी एकत्र आले. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की भोसरी महावितरण कार्यालयामध्ये तसेच पुण्यामध्ये आता अधिकाऱ्यांनी काय केलंय, असहकाराचं आंदोलन तयार केलेलं आहे. पूर्वी जी कामं पटापट होत होती त्याला नियमाचा बडगा दाखवून मुद्दाम दोन दिवस तीन दिवस लावण्याचे, एखादं कार्य पत्र जर दहा मिनिटात मार्किंग देऊन इन्वर्ट होत असेल तर त्याला नियमाचा आधार देऊन ते दोन दिवसांनी कसं होईल याच्याकडे आता ते आम्हाला त्रास द्यायच्या मागे लागलेत. आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की या अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे यांच्यावर तुम्ही कारवाई करा. जर उंदरानेच जहाज कुरतडून खाण्याचा हा प्रकार चालला आहे आणि पाच लाखाचा महसूल एका अधिकाऱ्याने बुडवला एका केसमध्ये, असं पुण्यामध्ये शंभर अधिकारी आहेत, सर्व अधिकारी भ्रष्ट असतील, काही लोकांनी केलेला आहे, असा जर हा शोधून काढला तर याच्यावर आळा बसेल आणि जी वीज दरवाढ आमच्या उरावर तुम्ही लादतायत ही वीज दरवाढ कमी होईल. महावितरणचा महसूल वाचवण्याच्या दृष्टीने आम्ही जर ठेकेदार तुम्हाला मदत करत असेल आणि महावितरणचा पगार घेऊन अधिकारी जर महावितरण डुबवत असेल तर याचा विचार जनतेने आणि प्रशासनाने करावा. आदरणीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की यांनी हा विषय गांभीर्याने याचा घ्यावा आणि या ठिकाणी एस आय टी चौकशी लावावी की या एस आय टी चौकशीमधून इथे कमीत कमी शंभर कोटीचा गफला झालेला आहे. पूर्वी देखील इन्फ्राच्या कामामध्ये साडेसहा कोटीचा गफला झालेला होता. दहा दोषी अधिकाऱ्यांना फक्त प्रत्येकी पन्नास हजार रुपये देऊन तत्कालीन या ठिकाणचे रिजनल डायरेक्टर संजय ताकसांडे यांनी देखील सोडून दिलेला आहे. आणि आता सुद्धा असंच म्हणतायत की यांना शेवटची शिक्षा काय करतील तर यांच्याकडनं पन्नास हजार रुपयाचा दंड ही कंपनी भरून घेईल. म्हणजे कंपनीचं पाच लाखाचं नुकसान केलंय आणि जर पन्नास हजार भरायचे असेल तर प्रत्येक अधिकारी हे करू शकतो.
आपण जर बघितलं तर आता सध्या बकरीदसाठी लगबग सुरू आहे आणि यातच जर आपण बघितलं तर लाईटीचा लपंडाव चालू आहे, त्यातच ट्रान्सफॉर्मर बघितला तर जवळून जायची भीती वाटते. त्याबद्दल आपण तीव्र निषेध व्यक्त करतायत, काय सांगा?
तर असं आहे का कवा पण इकडे असा प्रॉब्लेम होऊ शकतो का, फुटर शकतो, काय पण होऊ शकतो. याच्यासाठी आम्ही सगळं आंदोलन करतोय आणि आम्ही सगळे लोक दुवा करतात का याला ताबडतोब का येऊन जाईल, काढून टाकू.
काढून टाकण्याची मागणी काढून टाकण्याची मागणी तुम्ही करत आहात, याच्यापूर्वी काही निवेदन वगैरे पाठपुरावा केला आहे का?
हा. केलेलं आहे ना पाठपुरावा ह्यांना.
सांगाल, आज तुम्ही आंदोलन करताय.
जर हा ट्रान्सफॉर्मर दोनशे केवीचा ट्रान्सफॉर्मर आहे आणि त्याच्यावरती जर पाचशे पाचशे साडेपाचशे किलोवॅट जर लोड देत असतील तर तुम्हीच सांगा मला की हे देवाला किंवा अल्लाला मागणी केल्याशिवाय हा ट्रान्सफॉर्मर जगू कसा शकतो? त्याशिवाय पर्याय नाही राहिलेला. आजच्या डेटला या महा महाराष्ट्र राज्य महावितरणने कुठलाही पर्याय ठेवलेला नाहीये. अशा पद्धतीने अजून किती ट्रान्सफॉर्मर असतील माहीत नाहीये. हा डायरेक्ट अनुभव आहे. हा कधी येता जाता तो कधी फुटणार आहे तो. हा विषय एवढा भ्रष्टाचाराचा की हा येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला कधी मारून टाकला. तर यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावं हीच माझी विनंती आहे.
या सोसायटीमध्ये राहिला, लक्ष्मी सोसायटीमध्ये वारंवार सारखी लाईट जाते इथं. हा प्रॉब्लेम जेवढा लवकर सॉल्व्ह होईल तेवढं हे प्रशासनाने लक्ष द्यावं ही फक्त विनंती आहे.
वारंवार तक्रारी करून सुद्धा हे डीपीचा विषय काही मार्गी लागत नाही. आणि आमच्या या रुपीनगर परिसरात अनेक डीपी आहेत, पण या किती केव्ही वॅटचे आहेत काय हे सगळं एम एस सी बीला सगळं आम्ही टीम मार्फत अ, पुरा- पाठपुरावठा केलेला आहे. आणि ह्या डीपीचं सांगता सांगायचं म्हटलं जी डीपी डीपी जर उद्या फुटली तर इथं मराठी शाळा आहे, लहान लहान पोरं आहेत, आमच्या रुपीनगर परिसरातल्याच लोकांचं नुकसान होणार आहे, बाहेरच्या लोकांचं होणार नाही. आणि पाठपुरावठा करून सुद्धा माहिती अधिकार सुद्धा देऊन सुद्धा या लोकांनी त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली नाही. तर का कारवाई केली नाही? उद्या जर हे लोकांचे काही कमी जास्त झालं तर तेव्हा कारवाई करणार का तुम्ही, का तेव्हा पैसे देऊन त्यांना हे करणार? तर आमची एवढीच मागणी की त्यांच्यावर कारवाई करावी आणि कारवाई झालीच पाहिजे.
आमच्या रुपीनगर भोसरी विधानसभेमध्ये आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्हाला ह्याचं काहीच माहित नव्हतं, पण आज आमचे नितीन भाऊ भोंडवे यांनी हा विचार मांडला, यांनी त्याच्या पाठीमागे लागून लागून हे आज आंदोलन घ्यायचं कार्यक्रम घेतलेला आहे, लक्षात ठेवा. पण आज निषेध कशासाठी करायचा की आज ही डीपी लावलेला आहे केव्ही, म्हणजे आज दोनशेचा तो पाचशेवर केला, पाचशेचा एकशे चार वर केला आणि करून त्यांनी लाचारी पत्करी म्हणजे त्यांनी निर्लज्जासारखं काम केलेलं आहे. आज त्याने लाखोला चुना लावला, त्या लोकांनी भ्रष्टाचार केला, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सामील म्हणजे नीलाव स्नेहल स्नेहलता हजाडे व रमाकांत गर्जे यांना सुद्धा निलंबित केलं होतं, पण त्याला गाजर गाजराच हे केले, गाजर केल्यासारखंच करून ठेवलं या शासनाने. मग हे प्रशासन झोपलं का? विनायक शिंदे आज ते अधिकारी यांनी सुद्धा काय केलं, चुनाच लावला, फसवणूक केली कंपनीची. तर ह्याचा विचार केला पाहिजे. आज सामान्यातल्या सामान्य नागरिकांना ह्याच्यापासून धोका आहे आणि ही धोका असल्यामुळे आज आम्ही त्यांच्यासाठी निषेध केलेला आहे की आज जनतेला धोका आहे, सगळ्यांना धोका आहे. आज जर हे माहित नसं झालं एखाद्याला, ह्या जनतेला, तर काय करायचं होतं, ह्याच्यावर काय उपाय करणार होता? मग प्रशासन झोपलं का? प्रशासन त्यांना पाठीशी घेतं का? तर ह्या प्रशासनानं हे उद्योग केला पाहिजे. ह्या प्रशासनानं यांना निलंबित सगळ्यांना करून हा व्याज जे आहे ते कमी करून काहीतरी केलं पाहिजे.
सत्यनारायण पूजा घालून त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतंय की आज खरोखर हे एक वाईट दिवस आहे समजतो, कारण या डीपीची क्षमता दोनशे केवी आणि तुम्ही तिच्यावर लोड पाचशेचा टाकलेला आहे. मला सांगा, जर एखादा फुगा घेतला आपण, त्या फुग्यात जर कॅपॅसिटी किती आहे त्याची हवा भरायची, त्याच्यापेक्षा जर हवा जास्त झाली तर फुग्याचा काय होईल, स्फोट होईल. त्याच पद्धतीने या डीपीचा जर स्फोट झाला तर इथं शाळा आहे, राहणारे लोक आहेत, त्यांचं काय होणार, हे महावितरणाने लक्षात यायला पाहिजे. आणि हे जेवढ्या रुपीनगरमध्ये डीपी आहेत आणि त्यांच्यावर जो लोड जास्त दिलेला आहे तो कमी करून सगळ्यांचं जीवन सुरक्षित राहील असं महावितरणाने करावं, असं आमचं ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे.
शाळेजवळ हा डीपी जो बसवला आहे हा कमी वॅटचा आहे आणि शाळेच्या मुलांना कधीही त्याचा स्फोट झाला तर त्याला शाळेच्या मुलांना धोका आहे आणि शेजारील ना- लोकांना सुद्धा धोका आहे. त्यामुळे एम एस सी बीने हा अं, याची संरक्षक कामगिरी करून नवीन हे करावे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.